नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात एक महत्त्वाची आणि ताजी बातमी. बातमी मागच्या बातमीमुळे कला केंद्रातील नृत्यांगना अस्वस्थ, पत्रकाराच्या घरासमोर करणार उद्या आंदोलन. पत्रकार परिषद घेऊन कला केंद्र प्रमुख किरण जाधव व भाजपचे पदाधिकारी गणेश गोमचळे यांनी एका प पत्रकारावर केले आरोप. पत्रकाराच्या बातमीविरोधात पत्रकार परिषद घेऊन त्याच्या घरासमोर आंदोलन करण्याचा इशारा देणारी बहुधा लातूरमधील ही पहिलीच घटना असावी. लातूर जिल्ह्यात सहा कला केंद्र आहेत. औसा तालुक्यातील लोदगा येथील एक कला केंद्रात वेश्या व्यवसाय चालतो, सट्टा मटका चालतो म्हणून लातूरमधील एक पत्रकार कला केंद्र म्हणून किरण जाधव यांना धमक्या देत असल्याचा आरोप खुद्द जाधव यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला आहे. त्यामुळं उद्या अठ्ठावीस जुलै रोजी संबंधित पत्रकाराच्या लातूर येथील घरासमोर कला केंद्रातील नृत्यांगना आंदोलन करणार आहेत. शिवाय त्याच्याविरोधात त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करणार असल्याचेही त्यांनी म्हटले आहे. भाजपचे पदाधिकारी ॲडव्होकेट गणेश गोमचळे व किरण जाधव हे या आंदोलनाचे नेतृत्व करणार आहेत. शिवाय ॲडव्होकेट गोमचळे यांनी छावाचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे यांच्या मारहाणीचे समर्थन करणारी बातमी संबंधित पत्रकाराने छापली आहे. हल्लेखोर सूरज चव्हाणवर चहा फेकला, घाडगे यांनी निवेदन देताना असंवैधानिक भाषा केली अशी जाणूनबुजून बातमी छापल्याचा आरोप पत्रकार परिषदेत केला आहे. ब्लॅकमेलिंगचे पत्रकारिता बंद झाली पाहिजे आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांचीही चौकशी झाली पाहिजे अशी मागणी यावेळी करण्यात आली. या संदर्भात बातमी मागची बातमीचे संपादक यांच्याशी फोनवरून संपर्क साधला असता हा एवढा विषय महत्त्वाचा नाही आणि मोठाही नाही असे ते म्हणाले.
माझं नाव किरण जाधव आणि माझ्या आईच्या नावाने गेली तीस वर्षापासून कला केंद्र आहे. माझ्या नावावर कुठल्याही प्रकारचं कला केंद्र नाही. माझ्या नावाने गेली तीस वर्षापासून कला केंद्र आहे. माझ्या नावावर कुठल्याही प्रकारचं कला केंद्र नाही. माझ्या नावावर आजपर्यंत कुठल्याही प्रकारची केस नाही. कुठल्याही प्रकारचा मी गुटखा विकलेला नाही, मुट मटका कधी चालवलेला नाही. पण गेली दोन महिन्यापासून जावेद शेख हा माझ्या विरोधामध्ये मटका, गुटखा, सट्टा, थिएटरमध्ये अवैध व्यवसाय, वेश्या व्यवसाय अशा प्रकारच्या बातम्या वेळोवेळी वेळोवेळी. बर लातूर जिल्ह्यामध्ये सहा कला केंद्र आहेत, महाराष्ट्रामध्ये ऐंशी पंच्याऐंशी कला केंद्र आहेत. आज एक पाच सहा कला केंद्र सोडलं तर साठ पासष्ट कला केंद्रामध्ये जे माझ्याकडे चालतंय तेच सगळ्याकडे चालतंय. परंतु ह्यांनी स्पेसिफिक फक्त माझ्याच नावाची बदनामी करायची. आज माझा मुलगा डॉक्टरकीचं शिक्षण घेतोय, मुलीचं लग्न आहे, पण माझ्या नावाची बदनामी करायची, आमच्या व्यवसायाची करायची. माझ्या माता बहीण भगिनी आहे, जवळपास कोरोना काळापासून आज परिस्थितीला जवळपास महाराष्ट्रात वीस ते पंचवीस हजार महिला आहेत, त्यांचे लेकरं बाळं परिवार यांचं सगळं कुठं तर संगोपन हे चार भिंतीच्या आत होतंय. ठीक आहे, कुठं तर काही ठिकाणी चुकीचं होत असेल, मी त्याला मी दुजोरा देतो, होत असेल मी त्याला नाही म्हणत नाही.
आमचा एक खानदानिक धंदा आहे, आम्ही कोलाट्याचे आहेत, आमच्या पिढ्याना पिढ्या ह्या धंद्यात गेल्यात.
पाच पाच किलोचे घुंगरं बांधून आम्ही नाचलेलो आहेत, आम्ही कष्ट केलेत. आम्ही हे व्यवसाय करणारे नाही. त्यांना आमचा काय त्रास व्हायलाय काय माहिती. आज दोन महिने झालं आम्ही आमच्या बातम्या द्यायलेत तर आमच्याकडे कुणी ना काही नाही. आमचे लेकरं उपाशी मारायचा टाइम आलाय.
तुमच्यावर आरोप करायले, तक्रार वगैरे दिली का?
त्यांच्या घरावर मोर्चा काढा.
काय देणार आहे? काय करणार आहोत तक्रार?
आम्ही देऊत ना.
कधी?
आता आमचे लेकरं उपाशी मरायल्यावर आम्हाला कोणता तरी पाऊल उचलावं लागल ना, का उचलणार नाहीत का आम्ही?
घरावर मोर्चा काढणार.
हा?
मग दोन मै दोन
त्यांच्या घरी जातो, त्यांना म्हणतो आमचे लेकरं बाळ आम्हाला सांभाळा.
दोन महिने तुम्हाला त्रास द्यायला, मग दोन
त्यांना देऊया अजून त्यांना बोलू द्या
सगळ्या अडचणी आमच्या
महिन्यात तुम्ही का बरं
अगोदर.
दूर करा तुम्ही.
दिली नाही तक्रार? दोन महिन्यात तक्रार का दिली नाही तुम्ही? दोन महिने तुम्हाला त्रास दिलेत ना.
आता इथून पुढे तुमची भूमिका काय राहील हे सांगा.
आता इथून पुढे आम्ही काय, त्यांनी आम्हाला असाच त्रास दिला, त्यांच्या घरी जाऊन बसतो, तुम्ही पोसा बाबा आम्हाला काय चटणी भाकर द्या, काय बी द्या. आता भांडे धुणे बी येत नाहीत आम्हाला नाचण्याशिवाय.
मारहाण समर्थनीय नाहीच म्हणतो. हा, म्हणजे ह्याला बातम्याचा डबल अर्थ कसा लावायचा मी तुम्हाला दाखवतो. आणि पण अजित पवार कोकाट्यांना शिव्या, चव्हाणांच्या अंगावर चहा समर्थित. अरे महाराष्ट्रामध्ये अशी संस्कृती आहे की पवार साहेबाला झापड मारली, पवार साहेबांनी त्याचं रिॲक्ट चुकीचं केलं नाही. आमदार खासदारांना शिव्या दिल्या, त्याचं रिॲक्शन नाही झालं. असा सूरज चव्हाण कोण लागून गेला ज्याला लातूर शहरामध्ये काळं कुत्रं ओळखत नाही आणि तो काँग्रेस राष्ट्रवादीचा प्रदेशाध्यक्ष आहे. मग मला सांगा, ठरलेले अडवून जातीला रंग देतात म्हण, आणि तो म्हणतो की ज्या दिवशी मारलं त्या दिवशी जातीय रंग देतात. आम्हाला सूरज चव्हाणची जात माहीत नव्हती, सूरज चव्हाण कोण आहे हा माहीत नाही, त्याला लातूर शहरात तालुक्यात जिल्ह्यात कोण ओळखत नाही, आणि चहा ओतणे समर्थनीय का म्हण.